नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळचे अकरा वाजलेत. आता आपण आहोत मुक्काम पोस्ट किकवी, तालुका भोर, जिल्हा पुणे. तर आपण पाहू शकता हे गुंजवणी जे धरण आहे आपलं वेल्हा तालुक्यामध्ये, त्याला आता राजगड असं संबोधतात. तर तिकडून ही पाण्याची पाईपलाईन आणलेली आहे, अशी आपण पाहू शकता. आता ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी जमिनी दिल्यात किंवा जागेचे ॲक्विजिशन झाले, हस्तांतरित झाल्या, त्या त्या ठिकाणी खोदकाम करून इथं पाईपावर टाकायचं चाललं. आपण पाहू शकता या पाईपा या साधारणपणे माझ्या माहितीनुसार बाराशे एम एमचा व्यासाच्या पाईप आहेत, म्हणजे चार फुटाच्या. आणि ही एवढी मोठी ही क्रेन आहे आईन्स्टाईनची. आज आपण या क्रेनची काच बसवू आले, ते आपण ऑपरेटर पाहू, हेल्पर पाहू शकता, काच घेऊन बसलेला आहे. एक ती पाईप अनलोडिंग करतो तो. तर साधारणपणे पंधरा दिवसापूर्वी आपण इथं माप घेऊन गेलो होतो. त्यावेळी दिवाळी सुट्टी असल्यामुळे कंपनी चालू नव्हती आणि त्यावेळी समोरची काच बेंड असते, पण ती बेंड काच कॉस्टली गेली असती, खूप लाखाच्या पुढे गेली असती. त्यामुळे आपण ते डेव्हलपमेंट कॉस्ट वगैरे जास्त येतो. त्यामुळे यांना सांगितलं की सर आपण असं असं ऑप्शन करा. मग प्लेन करून घेतलं, वरती जिथं बेंड आहे त्या बाजूला पत्रा लावून घेतला आणि समोरच्या बाजूला ते प्लेन काच आपल्याला लावायचे तीन बाय चारची. तर त्याच्यामध्ये पण त्यांना दोन तीन ऑप्शन दिले होते की सर असं असं काच येते, साधी घेतली तर एवढा कॉस्ट, त्याच्यापेक्षा असं. मग त्यांनी त्याच्या ग्रीन टिंटेड टफन ग्लास त्यांनी सांगितले, तर आपण बनवलेले आहे. तर आज आपण इथे बसवा आलेलो आहे. तर आपण पाहू शकतो डीप किती त्यांनी केलेलं आहे. साधारणपणे माझ्या माहितीनुसार हे दहा फूट खाली, तीन सहा सात आठ आठ ते दहा फुटाची खोली आहे आणि रुंदी साधारणपणे सहा फूट आहे, सहा ते आठ फुटाची रुंदी आहे अशी केलेली आहे. आणि अशी पाईप टाकत मला वाटतं ही पुरंदर तालुका का खाली इकडे सोलापूर सोलापूर जिल्ह्याला वगैरे पाणी पुरवठा करण्यासाठी पाईपलाईन करायचं चाललं आहे. हे काम एल एन टीने घेतलेलं आहे आणि हे असं ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जागेला परवानगी मिळालेली आहे त्या त्या ठिकाणी हे काम करून एक्सकॅवेशन करून असं पाईपा टाकून द्यायचं काम चालू आहे. आपण पाहू शकता आता हे एक्सकॅवेटर वगैरे लावले आहेत ह्या इथे एक्सकॅवेटर वगैरे, आणि हे त्याच्यानुसार ते वरून ब्रेकिंग करून जिथं रॉक हार्ड रॉक आहे तिथं ब्रेकिंग करून एक्सकॅवेशन करून मग ही क्रेनने एक एक पाईप ट्रेलरवरती एकच पाईप बसते, मग पाईप आणून त्याच्यानुसार ते बसवायला चाललेलं आहे. तर आपल्याला मी त्या कॅबिनचा शो दाखवतो की कशा पद्धतीने त्यांनी काय अल्टर केले तुम्हाला दाखवतो, बघू शकतो तुम्ही. हे कसं अल्टर केलेलं आहे. बेंड होता, तो बेंड असा पत्रामध्ये कव्हर केलेला आहे. आणि आता आपली इथं अशी समोरच्या बाजूला काच बसणार.